TV9maza live न्यूजमध्ये मी शिफा शेख चांद आपले सर्वांचे स्वागत करत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र.
घर जळालेल्या पीडित कुटुंबाला प्रशांत राठोड यांच्या सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने मिळाली भरभरून मदत. 14 मार्च 2025 रोजी किनवट तालुक्यातील मौजे रिटा तांड्यातील यमुनाबाई गोविंद चव्हाण यांच्या घराला होळीच्या दिवशी अचानक आग लागली होती. बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केल्याने गावकऱ्यांची उडाली होती तंबी. परंतु ते म्हणतात ना, काल क्या करेगा जो भक्त हो महाकाल का. या सदरील उक्तीप्रमाणे आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु चव्हाण कुटुंबियाकडे उपजीविकेचे साधन म्हणून टेंटचे सामान होते. आगीमध्ये टेंटच्या सामानासह घरातील धनधान्य, संसार उपयोगी साहित्य यासह अनेक वस्तू आगीत जळून खाक झाले होते. ही दुःखद वार्ता कोसोदूर मुंबई मंत्रालयात बसलेले कक्षाधिकारी प्रशांत राठोड यांना कळताच त्यांनी क्षणाचा विलंब न करता आपल्या सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांना संपूर्ण संसार उपयोगी वस्तूसह धनधान्य घेऊन पीडित कुटुंबाला नेऊन देण्यास आदेशित केले आणि लगेच सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी आवश्यक त्या वस्तू घेऊन पीडितांचं घर गाठलं. विशेष म्हणजे पीडिताला शासनाची अथवा इतर लोकप्रतिनिधीची कुठलीही मदत मिळण्यापूर्वीच प्रशांत भाऊ राठोड यांच्या सेवा संकल्प प्रतिष्ठानची मदत मिळण्याचे चित्र मागील कित्येक दिवसापासून किनवट माहूर तालुक्यातील जनतेस पाहावयास मिळत आहे. यामुळे प्रशांत राठोड या नावाचा परत एक वेळेस माहूर किनवट तालुक्यात गवगाव होत आहे. Bureau report, tv9maza live न्यूजसाठी गणेश राठोड.